2-4 वर्षामध्ये कोरोना नावाचा महाभयंकर असा आजार आला होता, संसर्गजन्य आहे ना, त्यामुळं कधीही बंद न पडलेली, कधीही बंद न पडलेली पंढरीची वारी बंद झाली होती, बरोबर आहे ना? त्यावेळेस तुमच्यासारख्या एका भक्तानं, वारकऱ्यानं पंढरपूरच्या विठुरायाला एक कविता केलेली आहे. ती कविता मी तुमच्या पुढे सादर करीत आहे. वारकऱ्याने केलेली कविता. कोरोनामध्ये वारी बंद झालेली होती, आषाढी वारी बंद झालेली होती, त्यावेळेस वारकऱ्यांना आपलं मनोगत एका कवितेमधून व्यक्त केलेलं आहे. ऐकायला येतं का सगळ्याला? ती कविता मी तुमच्या पुढे सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे आषाढी वारी. कवितेचं नाव आहे आषाढी वारी. बघा, पांडुरंगाचा वारकरी काय म्हणतोय पांडुरंगाला? पंढरीच्या विठुराया, पंढरीच्या विठुराया कसं काय रे बरं आहे का? पंढरीच्या विठुराया कसं काय रे बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरंय का? यंदा वारी नाही म्हणे, खरंय का? कोरोनामध्ये वारी बंद झाल्यानंतर विठ्ठलाला आपल्या वारकऱ्याने, भक्ताने प्रश्न विचारलेला आहे. काय? पंढरीच्या विठुराया कसं काय रे बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरंय का? म्हणजे आम्ही यंदा रुक्माई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही, म्हणजे आम्ही यंदा रुक्माई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही. अरे लेकरांनीच कसं आपल्या आईबापाकडे यायचं नाही, अरे लेकरांनीच कसं आपल्या आईबापाकडे यायचं नाही, पण आम्हाला काही अडचण नाही. वारकरी काय म्हणतोय? आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो, आम्ही डोळे झाकून घेतो, पण नुसतं श्रीहरी म्हटलं की डोळ्यासमोर तुझा चेहरा येतो, नुसतं श्रीहरी म्हटलं की डोळ्यासमोर तुझा चेहरा येतो. मग विचार कर बाबा, तुला खरं जमल का? बघा भक्त काय म्हणतोय पांडुरंगाला, मग विचार कर बाबा, तुला खरं जमल का? पंढरीच गजबजली नाही तू तुझा जीव रमेल का? पंढरीच गजबजली नाही तर तुझा जीव रमल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. काय म्हणतोय वारकरी? वारी नाही हे वाईटच झालं, पण खरं सांगू तेव्हा यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होतास की दवाखान्यात असाच उभा टाकलेला. बघा कोरोनामध्ये अख्खा दवाखान्याच्या दवाखाना काय व्हायचं, गच्च भरलेलं असायचं. पण कोरोना झालता ना सगळ्या लोकांना, त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये असाच उभा ठाकलेला. अरे तू होतास की दवाखान्यामध्ये असाच उभा टाकलेला. चंदनाचा लेप नाही पण बीपी किट घातलेला. चंदनाचा लेप नाही पण बीपी किट घातलेला. बघा वारकरी काय म्हणतोय, अरे तू बंदोबस्ताला होता देवा, अरे तू बंदोबस्ताला होता देवा. त्या ठिकाणी हे केलं, काय केलं होतं? प्रत्येक कामं बंद केली होती, है ना? अरे तू बंदोबस्ताला होता देवा, खाकी वस्त्र घालून पंढरीच्या विठुराया बंदोबस्ताला होता देवा.
आपण नाही.
कचराही उचलला देवा खाली मान घालून, कचराही उचलला देवा खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे. एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे, एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतकं इतकं करतोस का रे देवा, तुझं नाही चुकत रे. इतकं करतोस रे देवा, तुझं नाही चुकत रे. देवा तुझं नाही चुकत रे. युगे 28 उभा आहे, पाय नाही का दुखत रे. युगे 28 उभा आहे, पाय नाही का दुखत रे. नाही येत वारीला यंदा बाबा, नाही येत वारीला यंदा बाबा, तुला आराम देतो. वारकरी असा म्हणतोय, यंदा येत नाही देवा, तुला आराम देतो, पण पुढच्या वर्षी भेटाया वारी करून येतो, पण पुढच्या वर्षी भेटाया वारी करून येतो. तेव्हा मात्र गर्दीच्या मनात, तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको. तुझ्या भक्तीशिवाय कुठलाच संसर्ग होऊ देऊ नको, तुझ्या भक्तीशिवाय कुठलाच संसर्ग होऊ देऊ नको. संसर्ग भक्तीचा, संसर्ग भक्तीचा, स्वच्छता चंद्रभागेच्या स्नानाची. बघा, संसर्ग भक्तीचा, स्वच्छता चंद्रभागेच्या स्नानाची. मग या सगळ्यावर एकच लस ज्ञानोबा तुकोबा नामाची. मग या सगळ्यावर एकच लस ज्ञानोबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढच्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढच्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडे असंच लक्ष ठेव बाबा, असंच लक्ष ठेव बाबा, असंच लक्ष ठेव बाबा. राम.